तुमच्या मतदारसंघामध्ये खरं तर 3 पाटलांची चर्चा होती, पण एक चौथे पाटील सुद्धा होते खरं तर. आणि तुमचे प्रतिस्पर्धी संजय काका पाटील यांनी निवडणुकीनंतर म्हणजे मतदानानंतर एक पत्रकार परिषदेत असं म्हटलेलं होतं की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू कामी आला. तर हा कोण आहे दिलदार शत्रू?
नाही, तो त्यांचा दिलदार शत्रू हा जगाला माहिती आहे आणि तो आजचा नाही आहे, तो खूप वर्षापासून आहे. आणि मला वाटतं संजय काकांची आमच्या जिल्ह्यात एंट्री आणि खास करून भाजप ह्या पक्षाची आमच्या जिल्ह्यात एंट्री जी झाली ती त्यांच्या त्या दिलदार शत्रूमुळेच झालेली आहे. ह्या भाजपला सांगलीत जाणून बुजून वाढवण्याचं काम, आमच्या विरुद्ध शक्ती देऊन काँग्रेसचं खच्चीकरण करण्याचं काम त्यांनी वर्षानुवर्ष केलेलं आहे. आमचा स्वभाव नव्हता की कदाचित आमच्या वडिलांचा स्वभाव नव्हता कुणाला तरी आपल्याच आघाडीच्या माणसाला पाडणं किंवा त्याला त्रास देणं, म्हणून आमच्याकडनं असं रेसिप्रोकेट कधी झालं नाही. आम्ही जाऊन त्यांच्यात तसं कधी केलं नाही आणि आमच्यातही तसे संस्कार नाही आहेत. कधी कधी वाटते दुसऱ्या कोणाकडनं संस्कार शिकावेत, पण ते आमचेही संस्कार नाही आहेत की कुणाचा तरी राग किंवा बदला घ्यावा, ती भावना आमच्यात नाही आहे. आणि असं करताना भाजपसारख्या शक्तीला मोठं करणं हे आमच्याकडनं घडलं नाही, पण ते आमच्या मतदारसंघात घडले आणि ते नाव मला घ्यायची गरज नाही, कारण आमच्या मतदारसंघातल्या तुम्ही लहान मुलाला जरी विचारला तर तोही तुम्हाला सांगेल की हे षडयंत्र कुणी रचलं होतं.
मला असं वाटतं आपण खूप सगळे कोड्यात बोलतोय. आपण जरा थोडंसं
म्हणून मी चौथे पाटील असा उल्लेख केला, आता ज्याला समजायचं तो समजू शकतो.
नाही, आपण खूप कोड्यात बोलतोय. लोकांना हा इतिहास माहिती आहे की वसंतदादा आणि राजाराम बापू असा हा एक इतिहास राहिलेला आहे सांगली जिल्ह्याचा.
पण तो वेगळा इतिहास होता, तो विकासाची स्पर्धा होती.
इंटरनल काँग्रेसचा इतिहास राहिला आहे तो.
आणि ती खरं म्हणजे तुम्ही विचार करा की राजाराम बापूंचं निधन जेव्हा झालं त्यावेळी त्यांच्या कारखान्याची निवडणूक लागली होती.
नाही, ठीक आहे, पण
त्या निवडणुकीत त्यांचं पूर्ण गट हा त्यांच्या विरोधात गेला होता. वसंतदादा म्हणतील तेच त्या कारखान्याचं नेतृत्व करून ताब्यात घेऊ शकले असते आणि ती पोझिशन ऑफ पॉवर होती त्यावेळेला की वसंतदादा म्हणतील ते त्यावेळेला तिथं पुढचे आमदार किंवा हे झाले असते. पण वसंतदादांनी मोठेपणा दाखवला की मी माझा वाद हा त्या व्यक्तीबरोबर होता आणि तो राजकीय होता, ते वारलेले आहेत आणि वाद हितच संपलेला आहे. या उलट आमचे वडील वारले, आमची ज्या वेळेला पोटनिवडणूक लागली त्यावेळेला काही लोक तो जुना इतिहास विसरून आमच्या विरोधात ताकदीनं कामाला लागले. हे त्यांचा स्वभाव वेगळा असेल
नाही, मी याच्यावर एक वाक्य बोलू का?
बोला.
आम्ही जिंकलो, जनतेने आशीर्वाद दिला, साथ दिली, आम्ही जिंकलो, संपला विषय.
आणि ह्या कारणामुळेच दिली.
मग आता कुणी काय केलं ह्याच्याशी आम्हाला आता घेणं देणंच नाही.
नाही, पण याला नाही, तिने जो
जनतेने त्याला उत्तर दिलं ना, सांगलीच्या लोकांनी घेतलं, सांगलीच्या लोकांनी निवडणूक हाती घेतली आणि त्याला उत्तर दिलं, संपला विषय आमच्यात.
नाही, याचं कारण आहे कारण त्याच पाटलांच्या पक्षातले आणि तुमचे जवळचे मित्र रोहित पवार यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की आपल्यातले काही जण असे आहेत जे समोरच्याला मदत करतायत, असं पण.
नाही, आता दुसऱ्या पक्षात काय चालतं त्याच्यावर आम्ही कशाला बोलावं.
त्यांच्या भावना तुमच्या आणि त्यांच्या भावना सारख्या दिसत आहेत.
कदाचित कदाचित.
पण बाळासाहेब, तुम्ही आणि विशाल दादा आता एक मेळावा घेणार आहेत इस्लामपूरमध्ये, आम्हाला कळलं.
सिमिलर असतील, खरंही असेल.
येणार नाही, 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 आम्ही सांगलीत घेणार आहे,
अरे आम्ही सांगली जिल्ह्याच्या
सांगलीतच ना. आणि
सांगलीत घेणार आहोत आम्ही.
प्रत्येक भागात घेणार आहे, त्यात इस्लामपूर एक भाग.
तुम्ही प्रत्येक भागात घेणार आहेत, त्यावेळेला तिथं पण मेळावा घेणार आहेत, तर ते कटप्पा शोधणार आहेत असे पोस्टर्स तिकडे सांगलीमध्ये कटप्पाचा शोध घेणार आहेत तुम्ही.
असले काही पोस्टर आम्ही पाहिले नाही. मला माझ्या माहितीला असे काही पोस्टर नाही आहेत.
हा,
पण एक नक्की आहे की काँग्रेसला पोषक वातावरण आहे, महाविकास आघाडीला आहे आणि येणाऱ्या 4 महिन्यात इलेक्शनला आम्हाला एकत्रित सामोरे जायचं आहे आणि ते सामोरे जात असताना निश्चितपणे राज्यातले काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे जेवढे नेतेगण आहेत त्यांचा मान सन्मान राखून कुणी असो, आमच्या जिल्ह्यातले एका स्थानिक पक्षाचे नेते महाराष्ट्र लेवलवर काम करतात, सगळ्यांचा मान सन्मान राखून जर प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचा म्हणजे विधानसभेसाठी सीट वाटप करून त्या त्या विधानसभेत ज्या ज्या पक्षाला ती सीट जाईल तिथे जर सगळ्यांनी काम केलं तर येणारा महाराष्ट्रात नक्की यश मिळेल असं माझं मन सांगतं. आणि म्हणून या ठिकाणी आता आम्ही त्या दृष्टीने विधानसभेला काँग्रेस पक्षाला प्राधान्याने आणि दुसरं महाविकास आघाडीला यश मिळेल या दृष्टीने आम्ही काम करणार आहोत. पण प्रत्येक विधानसभेत जर आम्हाला मेळावे घ्यावे लागले तर घेऊ आम्ही.
आणि पक्षवाढीसाठी काम करणं काही चुकीचं नाही, म्हणजे आम्ही करणार नाही.
पण ते कटप्पाचा शोध जी चर्चा चालू आहे सांगलीत त्याचं काय?
कटाप कुणाला ते कटप्पा म्हणणं म्हणजे त्यांची प्रशंसा करणं. कटप्पा तर तेच, तुम्ही जर पूर्ण पिक्चर बघितलं तर त्याला तर धर्मसंकटात होता. मला वाटत नाही हे धर्मसंकटात झालेलं आहे.